My tension of the no come in my grass no in the no.
हा, I don't know English in the class, in the English I don't know English. बोलो बोलो, जल्दी बोलो.
नाही, no, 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 I Know, I know.
No. I know nothing.
I know.
I know dinner.
Nothing, nothing. My no tension of the कंटिक बोल.
My no.
हा, no, मी थोडं प्रेमाचा एक अभंग सांगतो, ऐका. अरे अंतिम काळी जाशील प्राण्या माझे माझे म्हणून, नाही कुणाचे कुणी. अरे अंतिम काळी जाशील प्राण्या माझे माझे म्हणून, आई कुणाचे बाप कुणाचे कोणी कोणाचे नाही, सगळे सोयरे दुष्ट कोणी असले तरी पायी. अरे अंतिम काळी जाशील प्राण्या माझे माझे म्हणून. राम कृष्ण हरी.
अजून म्हण ना काहीतरी.
नको रे आता, नको.
म्हण ना दादा, म्हण ना थोडं थोडं काहीतरी म्हण बुवा तू आता सुंदर ते द्या ना, ते येत नाही का तुला?
ते सगळे मला आखा आखा दुनिया येते.
म्हणजे कीर्तनकार महाराज तो आख शिकाय येतो आणि तू म्हणतो माका येत नाही.
विसरून गेला तो.
विसरून नाही जाईल, येतोय दादा, लय हुशार आहे दादा. तेव्हा आता आठवतोय आठवतोय आठवतोय. दे एखादा अभंग दे दे, लय खतरनाक अभंग राहते तो.
काय मला ते.
एखादा अभंग बन जोराचा. तू लय गायक आहे दादा, कीर्तनकार महाराज तो येत आग कीर्तन सांग आणि तू म्हणतो नाही. एखादा बजाव बजाव चाचा, चलो म्हण. हा हा होऊ दे.
हरी जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम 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 राम. विठ्ठला गोपाला कृष्ण भगवान, कृष्ण भगवान की जय.
तू काला फकार झाला एवढा मग?
पितोय पित.
आज कोणता ब्रँड पिलाय?
आज वाईन, वाईन पिलो, वाईन.
वाईन? अरे कुठं वाईन शॉपला गेलता?
सकाळचं तर ते रॉयस्टॉकचं.
याचा काही थोडी मान ना तो.
हा एक मान नाना आहे. नाना, तुला गाणं नाही येत का?
नाही बाबा.
का बरं?
बिना कुछ नहीं आता है मेरे.
का बरं न गाणं मानलं नानी मारती का तुला?
वयानुसार नाही येत.
हाँ, मेरे को आताच नहीं तो काय है?
आता नहीं तेरे को? क्यों नहीं आता? तू तो बहुत शायर था पहले.
अंगठे बहादुर आदमी मैं.
अंगठे बहादुर?
मग.
ये तेरा भाई तो बहुत कलाकार है, हाँ?
हमारा चलता है क्या यार ना.
शिक्षण माणूस आहे.
तो कितना दहावी ये है क्या?
हा, 10वी 11वी पास आहे.
कॉलेजला गेलता दादा तू?
मग.
दादा, कॉलेजला गेलता?
नाही, मी मोकळ्याला येतो भाऊ.
मोकड्याला शाळेत होता?
फिर.
अरे मग कॉलेज नाही गेला का?
नाही, कॉलेज.
तो कॉलेजला गेला असता तर तो डायरेक्ट हिरोच असता भाऊ.
हा, कॉलेजला गेलता.
हा ना ना ना.
नाही,
कितवीला? 13वीला?
12वी झाली.
12वीला.
12वीला गेलता? तू तर मोठा शाहीरच होता मग कॉलेजला.
मग
नाही, एक नंबर यायला त्याचा.
एक नंबर हा.
एक नंबर याचा दादा. आणि तो किती नंबर याचा?
ये
सही सुद्धा येत नाही 12वीला जाऊन.
<laughs>
सही सुद्धा येत नाही असं आहे ना.
तुका करा, तुका करा. ते येत नाही 12वीला जास्त.
अंगठा द्यायला लागत, 12वी शिकून अंगठा देतो मी.
मास्तर चांगला नव्हता.
मग असं ना खाडे गुरुजी,
दादा, तुला मास्तर कोणता होता?
मला मला मास्तर नव्हता.
खाडे गुरुजी होता.
खाडे गुरुजी.
हिडं धरायचा बारगडीला न उचलायचा आणि खाली आपटायचा.
यो बाबू.
मग खाडे गुरुजी नव्हता का?
तो दादाला पण कसं हसू येतं बरं. दादाला कलाकार रे.
आपाचा विषय हाड आहे,
आप्पा का क्रेडिटच, आप्पाच क्रेडिटच.
कार्ड आहे. ए बाबा, ए तू आपाचा घे ना, आपाचा आपाचा.
खाडे गुरुजी तुला चांगलं माहिती असेल का नाही?
मग तो खाड्या ना, खाड्या होता,
खाड्या म्हणजे मास्तर होता का?
शाळा सोडून दिली बाबा.
खाड्या होता. महिन्यातून एक दिवस यायचा, इडं जायचा, इथं इथं
हं.
पहिल्या दिवशी गेलो, मला धरलं, शाळा सोडून दिली.
आता झाडला का बरोबर तुझा आपटायचा.
तो डायरेक्ट 12वीला, सातवीतून 12वीला.
12वीला डायरेक्ट गेला तो त्याला तिथून पाचवी सोडली, चौथी सोडली, नाही 12वीला जाऊन बसला.
हं. नाही ना ना आलं तू कलाकारच होता मग.
हा.
त्याचा त्या
तू दादा कोणत्या शाळेत होता?
मी होतो फार जिल्हा परिषदला.
VIP VIPच्या.
आणि इंग्लिश मिडियमला गेलता ना तू काय दिवस?
मग साखर पाट्या होता.
नाही.
इंग्लिश मिडियमला होता ना?
साखर पाट्या लय दिवस होता.
तरी मला म्हणलं याला इंग्लिश काय एवढा फास्टर आहे, माझ्यापेक्षा इंग्लिश फास्टर आहे माझा दादा.
मग जुनं शिक्षण ते.
हे बा, हा बोल इंग्लिश म्हणू काटाव.
What is your name?
Amol.
What your grandfather's name?
Hari Telang.
What your mother name?
Vanita Telang.
What your father name?
Gulab Telang.
Yes, yes.
Yes, I am good.
Good, good, thank you.
Okay, okay, welcome, welcome.
Okay.
आपका इंग्लिश और English to nine to do.
In my notation of the connecting notation of the
I don't English to do my कोणती
come out the no best of the tension of the tension of the vega
best best. I don't crowding is to medical me.
medical and notation is the going to of the best.
I don't know खाना खायंग.
Khana English my first stage my notation my wife and my wife my notation.
कोण wife? Wife.
Ha, wife my notation or my bhai brother, my brother notation.
भाई, brother, brother. I how do you soon?
All the best. हाँ,
How you soon? Soon, soon, soon मतलब लड़का.
लड़का नहीं, my
आठवत नाही का?
my beta, my beta, my beta in my notation of the coming of the notation.
माय बेटा. हा हा, इदवर फूड इन the खायन काय तो मी.
Khai my चावल and no चावल in the notation.
roti Roti.
हाँ, roti and चावल,
आय हा हा okay okay.
चावल and my notation no. Oh,
I don't English to do I continue classing do no.
हाँ, okay, best all the way coming up to up up up, no tension.
I don't know nothing तो किती.
हा, I don't know ना या.
अरे तेरी माँ का, ऐसा बोलते का रे सांड्या?
I do English no no तर तुला I don't know English. तुला इंग्लिश येत नाही, तू म्हणतो मी कॉलेजला गेलो. I don't know English तुला.
ए रे, मला म्हणजे मराठी येते मस्त. काय रे, त्याला आम्हा दोघांना.
तू I don't know, तू मला म्हणतो आता इंग्लिश येते. I don't know English बोल, English English.
I don't know tension, my tension of the no come in my grass no in the no.
हा, I don't know English in the class, in the English. I don't know English. बोलो बोलो, जल्दी बोलो.
नाही, no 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 no, I know, I know.
No. I know nothing.
I know.
I know dinner.
Nothing nothing, my no tension of the कंटिक बोल.
My no is the dinner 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 मतलब is the खाना. डिनर मतलब is the खाना. मैं अभी खाना खा रहा हूँ, इसलिए dinner. I food fast to no do.
बस काय.
No English, no English.
नाही, काहीच नाही.
Father.
तू कोणी खा.
भाजी आहे.
Father, no English. हाँ.
हे घ्या ना.
Nothing.
झिंग्याची भाजी.
Nothing.
नको.
All the best, no tension.
अहो, कोणीच खाणार नाही जरा.
I don't know English.
आहे ना बाबा, आवडलंय इकडे पाय.
जरा एवढी.
नको ना का.
Father.
नाही, नको.
I know
लाज नाही काय.
English English एक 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 इंग्लिश डायलेक्ट, इंग्लिश डायलेक्ट पाहिजे तुला.
हे राजाला दे खरं.
मोठा इंग्लिश डायलेक्ट मार एकदा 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 एकदा. फायर फायर दादा दादा, तू इंग्लिश हा होऊन दे. I don't
No tension, no tension, no tension.
Tension is the coming is the
Tension, my drink in the or buffet.
आज कौन सा ड्रिंक पिया है वो, उसका नाम बताओ.
हाँ.
आज is the English dinner drink drink.
Drink my वशी blue.
वशी blue is the drink KIA. ओ चाखने में क्या खाया ड्रिंक के साथ? Is the चावल is the drinks चखना.
त्या काय बाईचा बनाय.
बरं मित्रांनो, कसा माझ्या दादाची इंग्लिश आहे तुम्ही तर बघितलीच असेल. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली आहे नक्की सांगा. आणि माझा दादा 12वीला इंग्लिश मिडियमला जायला होता त्या काळात. तो आता ना वकील असता, वकील नाही तर डॉक्टर असता, पण त्या टायमाला शाळा शिकला नाही.
नाना म्हणा.
आणि तुम्हाला माझा दादा लय कलाकार.
येत नाही म्हणा, सोय येत नाही बाहेर.
हे बघा, हे बघा. हसत हसत आहे बघा कसा.
माणूस बोलत आहे का त्याचा अंदाज घ्यायला लागतो.
तेव्हा तेव्हा हसत आहे का?
आप्पाचा विषय हार्ड.
थांब, आता मग दादा बघा काय म्हणतो, आप्पाचा विषय आप्पा क
हार्ड. क्रेडिटचं कार्ड.
एकदा परत डायलेक्ट होती.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पा का क्रेडिटचं कार्ड आहे. नाद खोळांचाला धोळा हा, जसं आपण
काळी जाऊन
बरं मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आणि मग दादा तुम्ही कमेंट करा, म्हणजे मी मग कमेंट त्या माझ्या दादाला दाखवतो, म्हणजे दादा अजून व्हिडिओ काढतो, खुश होतो दादा.
हा, एकच नंबर.
हा.
मित्रांनो, मी इंग्लिश फास्टर आहे का नाही? अरे मी इंग्लिश फास्टर आहे, मी चांगला इंग्लिश शिकेले.
माझी इंग्लिश लय इकडच्या तिकडं तिकडच्या इकडं चाललाय, इकडं चाललाय तिकडं. माझे झटका नखरा बाय शांताबाय, माझी चक्रा चक्रा बकरा फकरा फकरा फकरा. अगं शांताबाय, माझी चक्रा इकडून तिकडं, तिकडून इकडं, इकडून इकडं, खाती कशी करती कशी शांताबाय.
मित्रांनो, आता आपला दादा हा?
थांबे.
पाठ करून पाठ
गप्प ना ते पाठ
पाठ करू राहिला का?
करायचंय हा.
बरं, पाठ करू राहिला.
तो तिकडून यायचं बरे. म्हणतो सांगा मी काय तो यायचं माझ्या पाठीचा गप्पा मारायचा.
नको राटा नाही.
येरी येरी.
मी म्हणाल झेंडा घ्या असा असं.
हा.
झेंडा.
नाही नाही, तो एक रटा भरता म्हणा झेंडा घ्यायचा जायचं.
अरे झेंड्या वय ते झेंड्या वय.
हा.
मला ध्यान नाही पण मग झेंड्या वय ते का मग.
नाही तर सांगा मी काय करू, पोट भरू का काम करू, सांगा मी काय करू. भक्ती म्हणे तू ये इकडे, संसार म्हणे तू जाय तिकडे, सांगा मी काय करू.
य करू पिऊ दार
दूध पिऊ का भात खाऊ, सांगा मी काय करू.
देवा, मी काय करू.
दूध पिऊ का मी दारू पिऊ, सांगा आता काय करू. अजून?
बस.
एवढंच एवढंच.
आप्पाचा विषय हार्ड आहे म्हणून ना.
आप्पा क
क्रेडिटचं कार्ड.
मग दूध तेवढं पिणार का?
एवढं पिलं का गपचूप झोपतो.
डायरेक्ट?
हा मग.
त्याच्यात साखर टाकली का मीठ टाकले?
मग साखर. कडक.
कसं आहे, कसं आहे दूध, मसाला दूध?
कडकनाथ.
नाद खुळा.
कडकनाथ.
कडकनाथ.
यस.
आज आपला दादा एकदम खतरनाक विषय करणार आहे. बघू शकता दूध कसा पिऊ राहिलाय. या या, बघा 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 डायरेक्ट. नाद नाही करायचा मा दादाचा. दादा म्हणल तस. हा विषय हाड दादाचा.
आप्पाचा विषय.
हाडे.
आप्पा क मग.
क्रेडिटचं कार्ड आहे. हा, अन कसा विषय दादाचा. व्हिडिओ दादाचे आवडले असेल तर नक्की लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चला, जातो आता.